या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे जो अजूनही गायब आहे, फरार आहे, याचा शोध पोलीस का लावत नाहीयेत? तुम्हाला काय वाटतं?
तो कृष्णा आंधळे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो तालुका अध्यक्ष होता विष्णू चाटे, त्याच्या ऑफिसमध्ये पोलीस, काही खाजगी यंत्रणेतले लोक हे त्याच्यामध्ये असायचे. तर तिथं जर त्याला कायद्याचा धाक दाखवला असता, काय कायदा हे दाखवलं असतं, तर कदाचित हा गुन्हाच झाला नसता. आता हे खरं तर ह्याचं उत्तर मी याच्या आधी देखील बोललेलो आहे, हे पोलीस यंत्रणेनं दिलं पाहिजे, त्यांनी एक प्रेस घेतली पाहिजे आणि कृष्णा आंधळेच्या विषयी जनतेला सांगितलं पाहिजे की तो कुठे आहे, तो काय करतोय, तो कसा काय गुंगारा देऊ शकतोय किंवा त्याचं म्हणजे त्यांनी काय प्रयत्न केलेले आहेत, हे खरं तर सगळ्या जनतेला, सगळ्या लोकांना माहिती होणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही विष्णू चाटेचा उल्लेख केलात की त्याच्या फोनवरून नेमकं कोणाशी बोलणं झालं, काय बोलणं झालं, हा फोन अजूनही पोलिसांना मिळालेला नाही. ते बोलणं काय झालं त्याबद्दल सुद्धा काहीच सुगावा लागलेला नाही. तुम्हाला काय वाटतं, जर तो फोन मिळाला आणि त्यातले काही पुरावे मिळाले तर या प्रकरणात आणखीन सखोल माहिती मिळू शकते? एवढं सगळं हत्या झाल्यानंतर त्याचा तपासाच्याकडे लक्ष द्यायचं सोडून तुमच्या भावाला अनैतिक संबंधांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाला, त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला सरपंच म्हणून, याच्या मागे नेमकं कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
आता ह्याच्यामध्ये खूप मोठी साखळी आहे, जी की आम्ही सुरुवातीच्या दिवसापासून सांगत होतो की जे खंडणीतले लोक आहेत, जे गुन्ह्यातले ह्या सगळ्या लोक आहेत, खुनाच्या अपहरण करणारे लोक आहेत आणि ही सगळी टोळी सांभाळणारे लोक आहेत, हे सगळे मिळून ह्यांच्या मागे खूप मोठं तुल्यबळ असं पाठबळ होतं आणि त्याचा चांगला उपयोग समाजासाठी करायचा सोडून यांनी चुकीच्या म्हणजे कामासाठी हा सगळा उपयोग केला आणि आता एक सप्लिमेंटरी चार्जशीट बनतंय, अजून तपास बाकी आहे.
त्याच वेळेला अंजली दमानिया यांनी असं सुद्धा म्हटलं की धनंजय मुंडेंना सुद्धा यामध्ये सह आरोपी करण्यात यावं, जे जे काही घडलेलं आहे त्याला ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. आता तुम्हाला धनंजय मुंडेंच्या एकूण जबाबदारीबद्दल किंवा भूमिकेबद्दल काय वाटतं?
आणि आता एकच आहे की तारीख कधी आहे, त्याच्यानंतर आपल्याला कुठं जायचंय, आपल्याला काय तयारी करायची आहे, आपल्याला कुणाला भेटायचंय, म्हणजे जे आमचं जे सगळ्यांचं आयुष्य होतं, जे कुटुंबाचं आयुष्य होतं, शिक्षण होतं, ते सगळं ठप्प झालेलं आहे. आणि जे काय आम्ही वावरत होतो, जे सुखात राहत होतो, जे सुखाचे दोन घास खायचो आणि समाधानी राहायचो, ते मात्र आता कुठेही राहिलेलं नाही.